आज सांगली इथल्या माहेश्वरी भवन इथं युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांची महाराष्ट्राभिमान बैठक कार्यकर्त्यांच्या मोठ्या संख्येनं पार पडली. यावेळी आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवक कार्यकर्ते यांना कोणत्या मदतीची गरज भासते यांची माहिती मिळावी याचा एक भाग म्हणून महाराष्ट्रातील कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत युवक कार्यकर्ता पोहोचला पाहिजे. आताची परिस्थिती पाहता युवक वर्गांना पाठबळ देऊ असं वक्तव्य युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा. राष्ट्रवादी पार्टी ही सांगली जिल्ह्यात बळकट आहे, मात्र युवक वर्गांना संधी मिळावी या उद्दिष्टानं आम्ही महाराष्ट्र दौरा सुरू ठेवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकाऱ्यांनी आपल्या इच्छा प्रदेशाध्यक्ष यांच्यासमोर व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्ह्यातील शहर आणि तालुका अध्यक्षांसह पदाधिकारी महाराष्ट्र अभिमान बैठकीला उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गॅब्रिएल तिवडे यांनी केले. यावेळी उपस्थित युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज, युवक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष विराज नाईक, युवा शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार, शरद भाऊ लाड, सागर घोडके, उत्तम कांबळे, हरिदास पाटील, सचिन जगदाळे, महालिंग हेगडे, सर्व तालुका आणि शहराचे अध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
चूक नाही, चिठ्ठी लिहून विराज भैयाकडे देणाऱ्याची चूक आहे. त्यामुळं कुणाला मनातल्या मनात काही शिव्या द्यायच्या असल्या, राग व्यक्त करायचा असला तर कार्यक्रम संपल्यावर चिठ्ठी लिहून देणाऱ्याची भेट घ्या. पण गमतीचा भाग जाऊ द्या. खरं तर अनेक तालुका अध्यक्षाचे मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आणि महाराष्ट्रामध्ये 2 जुलैला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मोठी घडामोड झाली. आपल्या पक्षात राज्यभर अनेक लोक हे पक्ष सोडून गेली, पण मला कौतुक करायचंय की महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळ्यात एकसंघ जर कोणत्या जिल्ह्यात राहिला असेल तर ते सांगली जिल्ह्यात जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली राहिला. आज खरं तर ही महाराष्ट्र अभिमान बैठक विराज भैया आणि शरद भाऊ तुम्ही जे भाषणात सांगितलं हे त्यासाठी आहे, कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं महत्व कमी केलं जात आहे, कशा पद्धतीनं गुजरातचं महत्व वाढवण्याचा कार्यक्रम चाललाय. आता हिऱ्याचा व्यापार असू द्या, वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प असू द्या, टाटा एअरबसचा असू द्या, सॅफ्रॉनचा असू द्या, हे सगळे प्रकल्प जवळपास महाराष्ट्रातल्या 5 लाख युवकांना रोजगार मिळणारे हे सगळे प्रकल्प आज ह्यांनी गुजरातला नेऊन घातले. बरं, एवढ्यावर थांबले नाही तर आता ह्यांनी एक नवीन सिस्टीम सुरू केली. पहिलं लोक आमदार फोडायचे, पण आता यांनी आमदार फोडायच्या ऐवजी पक्ष चोरायचा कार्यक्रम सुरू केलाय. पहिला पक्ष यांनी चोरला तो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेला मराठी माणसाचा पक्ष. एकीकडे संसद छोटी होती, तिथं खासदारांना जागा बसायला पुरत नाही म्हणून सांगायचं, म्हणून नवी संसद केली आणि त्या नव्या संसदेत खासदार बसणार नाहीत, विरोधी पक्ष हा प्रश्न विचारणार नाही, ही व्यवस्था करायचं काम चाललंय. पण ज्या ज्या वेळेला अन्याय अत्याचार वाढतो मित्रांनो, हिटलर देखील लोकप्रिय होता, पण हिटलरला 10 वर्षाच्या नंतर आत्महत्या करायची वेळ आली. राजपक्षे लोकप्रिय होता श्रीलंकेचा, पण 12 वर्षांना त्याला देखील देश सोडायची वेळ आली. त्यामुळं अतिरेक हा मान्य होत नाही. आणि ही महाराष्ट्राची भूमी तरी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे. इथं आपल्याला दिल्लीच्या तख्तासमोर झुकायची ह्या महाराष्ट्राला सवय नाही. म्हणून या महाराष्ट्रात आपल्याला या दिल्लीवाल्याचा जो काही मनसुबा आहे तो उधळून लावल्याशिवाय पर्याय नाही. आणि राहुल भैया, काळजी करू नका, कितीही लोक फुटून गेले तर नवीन लोक तयार होत असतात आणि राजकारणात प्रत्येक पक्ष फुटतो. शिवसेना ही 90ला फुटली, त्याच्यानंतर शिवसेना 2004ला फुटली, त्याच्यानंतर शिवसेना ही आता 2022ला फुटली. काँग्रेस पक्ष देखील प्रत्येक 15-20 वर्षाच्या फरकानं हा फुटलेला आहे. काँग्रेस पक्ष हा काय पहिल्यांदा फुटला नव्हता, तसं काँग्रेस 99ला फुटली, आपली राष्ट्रवादी तयार झाली. पण त्यावेळेला पक्ष जर फुटला तर दुसऱ्या पक्षात जाणं किंवा स्वतःचा पक्ष काढायची पद्धत होती. पण आता पक्ष फुटला तर ती पक्ष चोरायची पद्धत आहे. म्हणजे एखाद्या माणसाला जर तुम्ही कामावर ठेवला आणि त्याला कामावर ठेवल्यावर त्यांनी तुमचा हळूहळू विश्वास संपादन करायचा आणि नंतर विश्वास संपादन केला की एक दिवस त्यानं सांगायचं हे सगळं माझंच आहे.